सामान्यकाळातील सव्विसावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, दैवी इच्छा, दैवी योजना, ईश्वरी प्लॅन्स या पृथ्वीवर पूर्णत्वास नेण्यासाठी परमेश्वर या पृथ्वीवरील वेगवेगळ्या व्यक्तींचा वापर करीत असतो. तो स्वर्गीय पिता परमेश्वर कधी कोणाचा आणि कशा प्रकारे आणि कोणत्या वेळेला वापर करेल हे काही सांगता येत नाही. पवित्र मरियेच्या जीवनामध्ये असंच काही आगळं वेगळं घडलं. नाझरेत गावच्या त्या कुमारी मरियेच्या ध्यानी मनी सुद्धा नव्हतं की मी कुमारिका असताना परमेश्वराची दैवी नजर आपल्यावर पडेल. त्या तारकाची आई होण्यासाठी परमेश्वराचा ईश्वरी प्रस्ताव देवदूताकरवी आपल्यासमोर ठेवला जाईल. स्वतःला पुरुष ठाऊक नसताना पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं आपल्या उदरी गर्भ राहील. हजारो, लाखो आणि कोट्यावधी पृथ्वीवरील कुमारिकांपैकी देवाची आई होण्यासाठी, त्या तारकाला जन्म देण्यासाठी, पृथ्वीवरील मानवामध्ये आणण्यासाठी जो प्रारंभी शब्द होता, जो देव होता आणि जो देवासह होता, त्या देव शब्दाला मानवामध्ये आणण्यासाठी तो स्वर्गीय पिता आपल्यासारख्या कुमारिकेची निवड करेल. या सर्व गोष्टी मानवी कल्पनेच्या, मानवाच्या बौद्धिक आकलनाच्या पलीकडील होत्या. परमेश्वराचा ईश्वरी दृष्टिकोन आणि मानवी दृष्टिकोन, प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, याच्यामध्ये तफावत असते. तो स्वर्गीय पिता त्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं आणि कृपेनं आपल्या दैवी योजना पृथ्वीवरील मानवाच्या साह्याने आणि सहकार्यानं पुढे नेत असतो. या दैवी योजना, या ईश्वरी इच्छा रोखण्याचं, त्याला लगाम देण्याचं, त्या थांबवण्याचं, तिच्या आड येण्याचं सामर्थ्य या पृथ्वीवरील कोणत्याही मानवामध्ये नाही. परमेश्वर सर्वांवरती प्रेम करतो. त्या परमेश्वराला या पृथ्वीवरील सगळीच माणसं सारखी आहेत, प्रिय आहेत. तो सर्वांचं भलं चिंतितो, परंतु कधी कुणाचा कशासाठी वापर करेल, सहकार्य घेईल हे सांगता येत नसतं. वाकड्या रेषेवर परमेश्वर सरळ लिहू शकतो. जे मानवाला अशक्य वाटतं ते परमेश्वराला सहज शक्य असतं. कुमारी मरियेच्या बाबतीमध्ये मानवाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्या विधात्यानं, त्या पवित्र आत्म्याच्या साह्यानं आणि सामर्थ्यानं सहज शक्य केलेल्या होत्या. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, गणना या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या वाचनामध्ये इस्रायल जनतेचं नेतृत्व करणारा तो मोशे, परमेश्वरानं त्याच्यावरती ज्या ज्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या होत्या, हे सेवा कार्य करीत असताना आजच्या वाचनामध्ये परमेश्वराकडे तो याचनायुक्त तक्रार करीत आहे की ज्या लोकसमुदायामध्ये मी कार्य करत आहे या लोकांचे डिमांड्स, त्यांच्या गरजा या दिवसेंदिवस वाढत आहेत. मी एकटा या कामासाठी पुरा पडू शकत नाही आणि मी एकटा हे काम करू शकत नाही. मी सर्वांना समाधानी करू शकत नाही. आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी, मोशेचा कार्यभार कमी करण्यासाठी परमेश्वर मोशेला इस्रायली जनतेमधून सत्तर पुरुषांची निवड करण्यास सांगतो. मोशेत परमेश्वराचा जो पवित्र आत्मा संचारलेला होता, मोशेमध्ये आणि मोशेद्वारे तो इस्रायल जनतेमध्ये कार्य करीत होता, तोच पवित्र आत्मा या सत्तर वडील जनावरती ठेवला जाईल आणि मग त्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं आणि प्रेरणेनं सर्वजण मोशेला त्या ईश्वरी सेवा कार्यामध्ये, त्या परमेश्वराच्या कामामध्ये, रोजच्या कामा काजामध्ये हातभार लावतील, मदत करतील. असं परमेश्वरानं मोशेला सांगितल्यानंतर मोशेनं या दैवी योजनेचा अगदी विश्वासानं स्वीकार केला. या शुभ कार्यासाठी योग्य ठिकाण, योग्य दिवस आणि योग्य वेळ ठरवली. त्याची आगाऊ सूचना त्यांना निवडलेल्या त्या सत्तर वडील जनांना दिली. ज्या क्षणी परमेश्वराचा ईश्वरी आत्मा ईश्वरी तंबूत वडील जनावरती उतरला तेव्हा दोन वडील जन त्यांच्यामध्ये उपस्थित नव्हते. ते दोघे पुरुष छावणीमध्ये मागे राहिलेले होते. परंतु त्या परमेश्वराला, त्या विधात्याला काहीच अशक्य नव्हतं. परमेश्वराच्या तंबूत जमलेल्या वडील जनांना जो पवित्र आत्मा मिळाला तोच पवित्र आत्मा त्या छावणीमध्ये त्या क्षणी आणि त्याच वेळी मागे राहिलेल्या दोन पुरुषांना लाभला.
इतरांप्रमाणे ते देखील छावणीमध्ये लोकांना प्रभूचा संदेश साऊ सांगू लागले, त्या परमेश्वराचे कार्य करू लागले. ही गोष्ट यहोशवाला खटकली. मोशेकडे त्याने या बाबतीमध्ये तक्रार केली, आपला विरोध दर्शविला. तेव्हा मोशेनं परमेश्वराच्या वतीनं यहोशवाची कान उघडणी केली. मानवी दृष्टिकोनातून या ईश्वरी योजनेकडे पाहू नकोस, हे सारं त्या परमेश्वरानं घडवून आणलेलं आहे, हे ईश्वरी कार्य आहे, त्याचा विश्वासानं स्वीकार कर. ईश्वरी दृष्टिकोन आत्मसात कर. जे चांगलं घडतं त्याच्याविषयी प्रशंसा कर, चुका काढू नकोस आणि कोणाला दोष देऊ नकोस. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये आजच्या पहिल्या वाचनामध्ये नमूद केलेल्या त्याच धर्तीवर आणि त्याच प्रकारच्या आशयावर आधारित असलेला प्रश्न घेऊन प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य योहान हा प्रभूकडे आलेला आहे. गुरुजी, आपला अनुयायी नसलेल्या कोण्या एकाला आम्ही आपल्या नावाने सत्कृत्य करताना तुमच्या नावाचा वापर करून मानवामधील वाईट प्रवृत्ती, ती सैतानी वृत्ती काढताना आम्ही पाहिले. आम्ही तर तुझी निवडलेले प्रेषित आहोत, तुझ्या समवेत आम्ही कार्य करीत आहोत. तो माणूस तुमच्या नावाने तुमच्या सोबत न राहता तुमचं नाव घेऊन कार्य करीत आहे आणि ते चुकीचं आहे. तो आपल्यामधला नाही, तो आपल्यापैकी नाही. त्याचं हे कार्य त्वरित थांबवलं पाहिजे, त्याला आताच अडवलं पाहिजे, नाहीतर मागे पुढे तो आपणास वरचढ ठरेल, भारी पडेल. त्याला आत्ताच्या आत आजच कंट्रोल करायला हवं, त्याचं कार्य थांबवायला हवं. योहानाच्या या प्रश्नाला प्रतिक्रिया व्यक्त करताना प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना म्हणतो, त्याला मनाई करू नका, त्याचे चांगले काम तुम्ही थांबवू नका, त्याला अडवू नका, त्याच्या विधायक कार्याला खीळ घालू नका. तो माझ्या सोबत नसला तरी तो परमेश्वराचं कार्य करीत आहे, त्या ईश्वरी योजनेला तो सहकार्य करीत आहे. परमेश्वराचा पवित्र आत्मा त्याच्यामध्ये त्याच्याद्वारे कार्य करीत आहे. आपल्यासाठी ही जमेची बाजू आहे.
तो माझ्या विरोधात नाही, माझ्या विरोधात काही बोलत नाही, तशा प्रकारच्या कोणत्या कारवाया हे देखील तो करत नाही. मग आपण त्याच्या चांगल्या, त्याच्या परोपकारी आणि विधायक कार्याला आपण थांबवावे हे ठीक नाही, आपण त्याला अडवावे हे चांगलं नाही. आपला मानवी स्वार्थी आणि कपटी दृष्टिकोन बाजूला ठेवून ईश्वरी दृष्टिकोनातून या ईश्वरी योजनांकडे, त्या परमेश्वराच्या इच्छांकडे सकारात्मक सद्भावनेनं आणि आदरणीय दृष्टिकोनातून आपण पाहू शकत नाहीत काय? अरे आपण परमेश्वराची माणसं, मग चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या आपण चुका का काढायच्या? चांगलं काम करणाऱ्या त्या व्यक्तींना आपण दोष का द्यायचा? आपण त्यांना कॉम्प्लिमेंट्स देऊ शकत नाही, आपण त्या व्यक्तीची प्रशंसा करू शकत नाही, तो करीत असलेल्या चांगल्या कामाची आपण नोंद घेऊ शकत नाही. प्रत्येक वेळेला आपण दुसऱ्यांना डिस्काउंट का करायचं? आपण चांगलं काम करणाऱ्या त्या व्यक्तीला आपण क्रिटिसाइज का करायचं? प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, समाजातील चांगल्या आणि विधायक घडामोडीकडे विघातक आणि वाईट दृष्टिकोनातून पाहण्याची आपल्या दडलेली आपली वाईट आणि भ्रष्ट दृष्टी, दुसऱ्यांचे पाय खेचण्याची आपल्यामध्ये असलेली दुष्ट प्रवृत्ती आणि दुसऱ्यांचे दोष काढण्याची आणि दुसऱ्यांना दोषी ठरवण्याची आपल्यामधील कपटी नीती आणि वृत्ती ही आपल्यामधून आपण कायमस्वरूपी घालून देण्यास हवी. नुसता डोळा उपटून, नुसता हातपाय तोडून आपल्या दडलेल्या आणि आपण वर्षानुवर्षे आपल्या मनात, हृदयात, अंतःकरणात पोचलेल्या भ्रष्ट दृष्टीचा, दुष्ट प्रवृत्तीचा आणि कपटी आणि स्वार्थी वृत्तीचा आणि नीतीचा नायनाट होणे शक्य नाही. मुळात समाजातील चांगल्या घटनांकडे, चांगल्या घडामोडीकडे सकारात्मक आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहण्याची ईश्वरी दृष्टी, ईश्वरी प्रवृत्ती, ईश्वरी वृत्ती आणि ईश्वरी नीती आपण पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आणि साह्यानं आत्मसात केली पाहिजे. तरच प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मानवी दृष्टिकोनातील आणि ईश्वरी दृष्टिकोनातील फरक आणि तफावत आपणास कळेल व या पृथ्वीवर मानवी दृष्टिकोन बाजूला ठेवून ईश्वरी दृष्टिकोनातून सर्व घडामोडीकडे आपण सकारात्मक आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहू, त्याच्या पाठीशी उभे राहू, त्याच्या त्या योजनेला आपल्या परीनं संपूर्णतः सहकार्य करू. मग समाजामध्ये आपल्या अवतीभोवती चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला, प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण कधी दोष देणार नाही, त्या व्यक्तीचे कधी दोष काढणार नाही. आमेन.